नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता जो रिक्षा टॅक्सी मीटरचा जो काही घोळ आहे, घोळ जरा सुटू लागलेला आहे. कालच म्हणजे दहा दोन दोन हजार पंचवीसला अप्पर परिवहन आयुक्त यांनी मीटर उत्पादक, मीटर रिपेरिंग आणि मीटर टेस्टिंग, मीटर सील याचे दर हे निश्चित केलेले आहेत. आणि ह्या बैठकीला सील कंपनीचे अधिकारी, मीटरवाले आणि मीटर टेस्टिंग घेणारे, मीटरवाले नव्हेत, मीटर रिपेरिंगवाले नव्हेत, ह्या बैठका आर टी ओनी घ्यायच्या आहेत. आणि अप्पर परिवहन आयुक्तांनी सर्वसाधारणपणे तंतोतंत मीटर पासिंग झालं पाहिजे आणि सर्वांचे दर हे समान असले पाहिजेत, त्यासाठी त्यांनी बैठकीत एक निर्णय घेतलेला आहे की मीटर कॅलिब्रेशनसह हे सातशे रुपये हा दर निश्चित केलेला आहे मुंबई महानगर क्षेत्रासाठी, पालघरसाठी नव्हे. वसई तालुक्यातील वसई विरार नगरपालिका आणि सदतीस गावं येतात. कल्याणमधली, कल्याण तालुक्यातली खाली कल्याण महानगरपालिका आणि बहात्तर गावं येतात. ठाणा जिल्हा नव्हे, ठाणे महानगरपालिका, मीरा भाईंदर नगरपालिका, मुंबई महापालिका आणि ठाणे जिल्ह्यातील इतर अठरा गावे आहेत. इथल्याच रिक्षांना केलं आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे वाडी पाडी जर असं बघितलं तर सात महानगरपालिका आणि तुमचे एक हजार पंचवीस गावं त्या नगरपालिकांच्या सह इथल्याच रिक्षांच्यासाठी हा दर आहे. मग तुमची पालघरच्या असून द्या, डहाणूच्या असून द्या, यांच्यासाठी हा आदेशच नाही मीटरवाढीचा. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि मग त्याच्यात दर असे ठरलेले आहेत, सर्व मीटर उत्पादकांनी मीटर भाडे, नूतनीकरण प्रोग्रॅम, मीटर चिप हे शुल्क एकसारखंच आकारलं पाहिजे. आणि मीटर उत्पादक जी एस टीसह दोनशे ऐंशी रुपये म्हणजे मीटर उत्पादकाला जाणार, मीटर रिपेरिंगवाल्याला दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि मीटर टेस्ट जी एस टीसह हे आहे असे एकशे वीस रुपये आणि रेटोसीलचे पंचवीस रुपये, असे सातशे रुपये. म्हणजे सातशे रुपयाच्या पुढं ह्यांना एक पैसासुद्धा कुणालाही घेता येणार नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं. ह्याच्यात पुन्हा टर्म कंडिशन अशी आहेत ही मीटर गुगल प्लेस प्लेसला गेली पाहिजेत. पहिल्यांदा हे काम कुणाचं आहे तर जिथं मीटर टेस्ट करणारे आहेत, टेस्टर म टेबल टेस्ट आपण ज्यांना म्हणतो, म्हणजे उदाहरणार्थ आपलं ठाकूर कॉलेज आहे, समजा आपलं कांदोलीचं ठाकूर कॉलेज आहे, त्यांना आहे, तर त्यांनी गुगल प्लेसला करायला पाहिजे. आणि हे फक्त एक हजार पंचवीस गावासाठीच आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे प्रत्येकानं. म्हणजे ती काय उद्याच्या उद्या हे आर टी ओवाले मीटर खोलू शकतात का? बिलकुल नाही. आर टी ओवाल्यांना हे एक निर्देश परिपत्रक शासनानं हे दर निश्चित केलेले आहेत. म्हणजे आता आर टी ओवाल्यांची पुढची जबाबदारी आली की त्यांच्या एरियातल्या, म्हणजे समजा दहिसर ते गोरेगावपर्यंत हा बोरिवली आर टी ओचा एरिया येतो, त्यांनी तिथल्या सर्व मीटरवाल्यांच्या बैठकीचं आयोजन करून त्यांना असा आदेश काढावा लागेल. आणि त्यांचे नियम, मग त्याच्यात कुणाचे लायसन का आहेत का नाही, संपलेत का काय, आणि हे जी एस टीसह आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. प्रत्येकानं मीटर कॅलिब्रेशन मीटर कॅलिब्रेशन करू नका. ह्या आर टी ओवाल्यांनी हा लोचा केलेला आहे, मोठा घोळ केलेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आणि त्यांनी म्हणलेलं आहे ह्या तारखेला अप्पर परिवहन आयुक्त ह्या तारखेला बैठक झालेली होती आणि ह्या बैठकीत तीस चारपर्यंतची कॅलिब्रेशनची नव्वद दिवसाची मुदत दिलेलं आहे, हे अप्पर परिवहन आयुक्तांनी म्हटलेलं आहे. आणि मग त्यांना आता आर टी ओ अधिकाऱ्यांनी, म्हणजे एम एम आर टी क्षेत्रात दहा आर टी ओ कार्यालय येतात, विरार येतं, कल्याण येतं, पण विरारला खाली विरारच्या आर टी ओ अधिकाऱ्यांना खाली वसई विरार महानगरपालिका आणि थर्टी सेवन गावं, म्हणजे अर्नाळा वगैरे ही विरारमधलीच गावं आहेत, तिथल्याच रिक्षांचं मीटर कॅलिब्रेशन होणार आहे. पालघरचा, डहाणूचा एकाही रिक्षाचं त्यांना करता येणार नाही. ठाणे जिल्ह्यातील सुद्धा ठाणा आर टी ओमधून सुद्धा ठाणा आर टी ओ आणि चौदा गावं आहेत खाली, त्याच्यात नवी मुंबई महापालिका बी आली, मीरा भाईंदर महापालिका आली, ठाणे महानगरपालिका आली, ही त्यांच्या कक्षेत आली. आणि कल्याण आर टी ओमधील बहात्तर गावं खाली आहेत, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि बहात्तर गावं, तिथल्याच रिक्षांना त्यांना करता येणार आहे. तंतोतंत मीटर कॅलिब्रेशन होणार आहे, सहा किलोमीटरची ही टेस्ट होणार आहे. आणि त्यासाठी आता आर टी ओ अधिकाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या एरियातल्या मीटरवाल्यांच्या, मीटर रिपेरिंगवाल्यांच्या बैठकी घेऊन बैठका घेऊन त्यांची मिनिट लिहून मिनिट प्रकाशित करावी लागणार आहेत. शिवाय वसई विरारला वसई विरार विरारच्या आर टी ओच्या ह्याच्यात मीटर टेबल टेस्ट मीटरवाला कोणीही नसले, मीटर टेबल टेस्टवाला कोणीही नसल्यामुळं त्यांनी वसई विरार नगरपालिकेतील रिक्षा चालकांच्यासाठी खाली ठाणे जिल्ह्यातील जे टेबल टेस्टवाले आहेत, म्हणजे भाईंदरला एक टेबल टेस्टवाला आहे आणि मग ठाणे जिल्ह्यात जेवढे असतील त्यांच्याकडेच ती मीटर त्यांना टेबल टेस्ट करावी लागणार आहे. जर चुकीची त्यांनी केली, मुंबईला केली किंवा कुठंही केली तर त्यांचं मात्र मीटर पास होणार नाही. शिवाय आर टी ओ अधिकारी यांची जबाबदारी आहे हे ई रजिस्टर करणं ही त्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळं जोपर्यंत आर टी ओवाले ई रजिस्टरचं करू शकत नाहीत किंवा ह्यांच्या बैठकी घेऊ शकत नाहीत, तोपर्यंत मात्र कुठलाही आर टी ओ अधिकारी हे तंतोतंत भाडे पद्धतीसाठी तारीख डिक्लेअर करू शकतच नाही. जर आणि आम्ही आता आज आजही मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी केलेली आहे, पत्र दिलेलं आहे की आणि अपर आयुक्तांना आयुक्तांना बी दिलेलं आहे, मुंबई महानगर क्षेत्राचे अध्यक्ष यांना बी आम्ही दिलेलं आहे की बाबांनो ह्या तंतोतंत टेस्ट करण्यासाठी आर टी ओ अधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या विभागातल्या बैठकी घेतल्या पाहिजेत. ही भाडे कॅलिब्रेशनची म्हणजे ज्या जुन्या गाड्या आहेत, नवीन गाड्या आहेत, भाडं द्यायचं का नाही तारीख अजून निश्चितच नाही, कधीपासून करायची ही, हे प्रत्येकाने लक्षात घ्या. नाही तर सगळीच म्हणतात आता पंधरा तारखेला होईल, दहा तारखेला होईल, वीस तारखेला होईल, पण आर टी ओ अधिकाऱ्यांची पहिली जबाबदारी आहे. आता अप्पर परिवहन आयुक्तांनी ही बैठक प्रकाशित केलेली आहे. हे मिनिट आहे पहा, दहा दोन पंचवीसचं आहे, इतिवृत्त आहे, यात सर्व काही लिहिलेलं आहे, चार पानाचं मिनिट आहे हे. आणि तंतोतंत ही आहे. आता फक्त शासनानं दर हे केलेले एवढे आहेत. आणि हे बघा, हे मीटर कंपनीवाले जे होते त्यांच्या सह्या बी असतात या मिनिटवरती, असं काही नाही, त्यांनी ते मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळं आता हे मीटर कॅलिब्रेशनच्या कामाला गती येईल, परंतु आर टी ओ अधिकाऱ्यांनी बैठक घेतल्यानंतर त्यांना ते अप्पर परिवहन आयुक्तांना पाठवावं लागेल. एम एम आर टी एच्या समोर त्यांना ते सगळे हे नियोजन ठेवावं लागेल आणि मग M M R T A ही तारीख निश्चित करील. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.